हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानांतून वरती येऊनी फुललो जगती. हृदय अमुची इवलीशी, परिगंधाच्या मधी राशी, हासुनी डोलून देतो उधळून, सुगंध यातो सेवाया. हळूच या पण हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. तऱ्हे तऱ्हेचे रंग किती आमुच्या या अंगांवरती, निर्मल सुंदर आमुचे अंतर या आम्हाला भेटाया. हळूच या पण हळूच या. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानांतून वरती एओनी फुललो जगती. हृदये अमुची इवलीशी, परिगंधाच्या मधिराशी, हासून डोलून देतो उधळून, सुगंध या तो सेवाया. हळूच या पण हळूच या, हळूच या हो हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. तऱ्हे तऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगांवरती, निर्मल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया. हळूच या पण हळूच या, हळूच या हो हळूच या. कवितेचे कवी कुसुमाग्रज हे आहेत. अशाच जुन्या कविता आणि धडे ऐकायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.